आपल्याला कदाचित वाटेल की डॉक्टर आव्हाड हिंदीमध्ये बोलताना चुकले असावेत, पण असं नाहीये. मराठीतही डॉक्टर आव्हाडांनी पुन्हा तीच यादी पत्रकारांना ऐकवली आणि त्यातही कांदा हा फळांच्याच यादीमध्ये आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्राच्या संबंधित अमिताभ बच्चन यांना माहिती दिली असता की महाराष्ट्र पेरूमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र केळ्यामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र चिकूमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र डाळिंबामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र द्राक्षामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, एक आंब्यामध्ये नंबर 1 आहे. एकंदरच भारताच्या सगळ्या फळांमध्ये, भारतामध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सगळ्या फळांमध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 वर उत्पादकतामध्ये, उत्पादन क्षमतेमध्ये.
फलोत्पादनामध्ये महाराष्ट्र राज्य हा सर्वप्रथम आहे, नंबर 1 वर आहे. मात्र या आंबा, द्राक्ष, पपया, संत्री, मोसंबी या यादीमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी कांद्याला सुद्धा समाविष्ट केलेला आहे. जितेंद्र आव्हाडांनी हा एक मोठा शोध लावलेला आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. महाराष्ट्रातल्या नंबर 1 फळांमध्ये कांदा आहे असं त्यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. हिंदीमधला बाईट आपण ऐकला, मराठीमधला बाईट ऐकला. हिंदीमधला बाईट ऐकल्यानंतर कदाचित असं वाटलं असेल की चुकून त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे, मात्र तसं नाहीये. मराठी बोलताना त्यांनी या फळांच्या यादीमध्ये कांद्याचा समावेश केलेला आहे. एक नवा शोध जितेंद्र आव्हाडांनी लावलेला आहे. महाराष्ट्रातल्या नंबर 1 फळांमध्ये कांदा आहे, फळांमध्ये कांदा आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी हा दिव्य शोध लावलेला आहे. हिंदीमध्ये जेव्हा त्यांनी बाईट दिलेला होता, प्रतिक्रिया दिलेली होती, तेव्हा त्यांनी म्हटलेलं होतं की फलोत्पादनामध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये नंबर 1चं राज्य आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा मराठीमध्ये त्यांनी प्रतिक्रिया दिली त्यावेळेला सुद्धा त्यांनी हेच वक्तव्य केलं की फळांमध्ये कांदा याचा समावेश सुद्धा त्यांनी यावेळेला केलेला आहे. जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले ते आता पुन्हा एकदा ऐका.
महाराष्ट्राच्या संबंधित अमिताभ बच्चन यांना माहिती दिली असता की महाराष्ट्र पेरूमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र केळ्यामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र चिकूमध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र डाळिंबामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र द्राक्षामध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, कांद्यामध्ये नंबर 1 आहे, एक आंब्यामध्ये नंबर 1 आहे. एकंदरच भारताच्या सगळ्या फळांमध्ये, भारतामध्ये खाल्ल्या जाणाऱ्या सगळ्या फळांमध्ये महाराष्ट्राचा नंबर 1 वर उत्पादकतामध्ये, उत्पादन क्षमतेमध्ये.
जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया आपण पुन्हा ऐकलेली आहे. फळांमध्ये कांदा सुद्धा येतो हा जावई शोध आव्हाडांनी लावलेला आहे आणि एक नवा शोध त्यांनी लावलेला आहे. त्यांनी जी यादी त्यांनी बोलून दाखवलेली होती त्याच्यामध्ये आंबा, द्राक्ष, संत्री, मोसंबी या फळांचा समावेश होता आणि या यादीमध्ये त्यांनी कांद्याला सुद्धा जोडलेला आहे. या यादीमध्ये कांद्याचा सुद्धा समावेश त्यांनी केलेला आहे आणि फळांमध्ये कांदा सुद्धा नंबर 1 आहे हे त्यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फलोत्पादनामध्ये महाराष्ट्र जो आहे तो देशामध्ये नंबर 1 चं राज्य म्हणून मानलं जातं. मात्र जी यादी त्यांनी जाहीर केलेली आहे, फलोत्पादन मंत्री आहे जितेंद्र आव्हाड आणि त्यांनीच या फळांच्या यादीमध्ये कांद्याला जोडलेला आहे. जितेंद्र यांनी हा दिव्य शोध लावलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, आमची प्रतिनिधी आहे आमच्यासोबत प्राजक्ता पोळ. प्राजक्ता, जितेंद्र आव्हाड यांनी हा नवा शोध लावलेला आहे असंच म्हणावं लागेल की जी यादी त्यांनी जाहीर केली, यादी त्यांनी सांगितली की आंबा, द्राक्ष, पपया, संत्री, मोसंबी या फलोत्पादनामध्ये महाराष्ट्र नंबर आहे. मात्र याच्यामध्ये त्यांनी कांद्याचा सुद्धा समावेश केलेला आहे. एक नवा शोध त्यांनी लावलाय.
नक्कीच वृषाली, यामध्ये ज्या प्रकारे आपण बघतोय की फळांचं एक सगळ्या फळांची नावं घेत होते आणि त्यावेळी त्यांना ज्यावेळी हिंदी बोलताना ते कांद्याचं एक कांद्याचं तोंडामध्ये आलं, ज्या प्रकारे कांद्याच्या काही दिवसांपासून बातम्या, त्यामुळे कदाचित ते चुकून हे कांद्याचं नाव त्यांनी घेतलंय, त्यामुळे हा नवीन शोध लागलेला आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. वृषाली.
प्राजक्ता, हिंदीमधला त्यांचा आपण बाईट ऐकला, आपण असं म्हणू शकतो की चुकून त्यांनी कांद्याचा उल्लेख केला असावा, मात्र मराठीमध्ये सुद्धा प्रतिक्रिया देताना त्यांनी कांद्याचा उल्लेख केलाय.
हा नक्कीच वृषाली, त्यांनी एक ज्या प्रकारे आपण म्हणतोय की एक घाई गडबडीमध्ये ज्या प्रकारे ते सगळ्या फळांची नावं घेत होते आणि ज्या प्रकारे ते एक्साइट झाले होते की अमिताभ बच्चन आता हा फळ उत्पादनाचा एक ब्रँड अँबॅसेडर बनणार आहे आणि त्या प्रत्येक फळाचं एक उत्पादनाची जी महाराष्ट्रामध्ये कसा नंबर 1 आहे आणि 1 नंबरला महाराष्ट्र आहे, त्यापैकी ते सांगताना त्यांनी असा त्याच्यामध्ये कांद्याचा सुद्धा उल्लेख केला. ज्या प्रकारे ते एक्साइट होत होते त्यामध्ये त्यांनी कांद्याचं नाव घेतलं, त्यामुळे एक नवा शोधच म्हणावा लागेल.
नक्की प्राजक्ता, हा एक नवा शोध म्हणावा लागेल. फलोत्पादन मंत्री जितेंद्र आव्हाड आणि त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य करणं, हिंदीमध्ये बाईट देणं, हिंदीमध्ये प्रतिक्रिया देणं आणि त्याच्यानंतर तीच प्रतिक्रिया, तीच नावं पुन्हा एकदा त्यांनी मराठीमध्ये सांगणं म्हणजे हा एक नवा शोधच म्हणावा लागेल. धन्यवाद प्राजक्ता दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.